गोंदिया येथील भूमी अभिलेख कार्यालयातील कर्मचाऱ्यांनी आपल्या न्याय हक्क आणि तांत्रिक वेतन श्रेणी व इतर प्रलंबित मागण्या संदर्भात कर्मचारी वर्गात असंतोष निर्माण झाला असल्यामुळे प्रशासकीय इमारत परिसरात बेमुदत कामबंद आंदोलनाला सुरुवात केली. हा बेमुदत कामबंद आंदोलन संपूर्ण राज्यात सुरू असून गोंदिया जिल्ह्यात देखील हे आंदोलन सुरू आहे. या बेमुदत कामबंद आंदोलनामुळे सर्वसामान्य लोकांना मात्र मोठा त्रास सहन करावा लागतोय, कारण की जे लोक भूमी अभिलेख कार्यालयात काही कामानिमित्त येत आहेत, मात्र कार्यालयात कर्मचारी नसल्यानं लोकांना त्याचा नाहक त्रास होतोय. लवकरात लवकर शासनानं कर्मचाऱ्यांच्या मागण्या पूर्ण कराव्यात अशी मागणी संप पुकारलेल्या कर्मचाऱ्यांनी केली आहे.
सर, आम्ही भूमी अभिलेख सर्व विभागाचे कर्मचारी आहोत आणि विशेष म्हणजे आमचे ह्या ज्या काही प्रमुख मागण्या ज्या होत्या, ज्यामध्ये तांत्रिक वेतन श्रेणी आणि सुधारित आकृतीबंध मंजूर करण्यात यावा आणि सेवाविषयक नियमावलीच्या अनुषंगाने काही अजून विशेष काही मागण्या होत्या, तर त्या आम्ही शासनाच्या दरबारी मांडलेल्या होत्या. बऱ्याचदा अर्ज विनंत्या केल्या, परंतु त्या मागण्या काही मान्य झालेल्या नाही आहेत. आणि विशेष महत्त्वाची बाब म्हणजे कसं आहे, आता महाराष्ट्र शासनाच्या महसूल विभागाला म्हणजे द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक हे भूमी अभिलेख खात्याला मिळालेलं आहे. म्हणजे आमच्या कामाची गुणवत्ता ही शासनानं पण मान्य केलेली आहे, परंतु त्या अनुषंगानं जे वेतन आणि इतर अनुषंगाच्या ज्या बाबी आहेत त्या अजूनपर्यंत मान्य केलेल्या नाही आहेत. त्यामुळे आम्ही सर्व भूमी अभिलेख विभागाचे कर्मचारी आज इथे बेमुदत संपाकरता उपस्थित झालेले आहोत आणि हे संप राज्यव्यापी आणि बेमुदत आंदोलन करीत आहोत. तर त्यांची कामं तर निश्चितच म्हणजे अटकलेली असणारच. परत लवकरात आमच्या मागण्या पूर्ण व्हाव्यात अशी आमची शासनाकडे विनंती केलेली आहे.
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, Aaj 24 Taas, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.